कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी आशा करते तुम्ही सगळे मजेत असणार. तर तुम्हाला कसे वाटत आहेत खानदेशी लग्नाचे व्हिडिओ, तर नक्की मला कमेंट करा. तर आता आम्ही जातोय देव घ्यायला. तर आता हे सूप आहे, तर त्याच्यात ते हळद, कुंकू, दिवा आणि काय ते खोबऱ्याच्या वाट्या वगैरे आहे, तांदूळ आणि त्यानंतर यांच्या हाताची हळद आहे. तर ज्यांच्या हाताची हळद असते तर ते जातात देव आणण्यासाठी. तर त्यानंतर मी ना दिवा लावत होती, पण फॅन चालू होता, तर सारखी दिवा विजतच होता. तर त्यानंतर फॅन वगैरे बंद केला आणि मग तो दिवा लागला. तर ही बघा कशी करते. तर ही आहे नवरीची मोठी बहीण आणि त्यानंतर हे आमचे भाऊजी, तर यांच्याच हाताची हळद आहे. तर त्यानंतर हे अशी चादर घेतात, त्यानंतर चार जण ते पकडतात आणि जे ज्यांच्या हाताची हळद असते ना, तर ते मध्ये असतात. तर ते सूप वगैरे तिच्या हातातच राहील आता. तर त्या सूपमध्ये आपल्याला देव आणायचे आहेत. त्यानंतर हे छोटे छोटे मुलं <laughs> वाजाही वाजवत आहेत. तर त्यांना जसं जमत होतं तसे बिचारे ते वाजत होते. तर चला, खूपच लांब पण होतं ते, पण चालत चालत जावं लागतं. तिच्या पायात तर चप्पल पण नाही आहे. <laughs> तर आम्ही तरी चप्पल घातली. मी तर एवढ्या घाईघाईत सगळं काही <laughs> आवरलं. तर मला भूक लागलेली, मी जेवायला बसलेली. तशी नवरीची आई आली, तर झालं नाही का बोलते, मॅक्सीवरच होती, तर तसं पटापट आटोपलं आणि आली. तर त्यानंतर बघू शकणार ऊन पण गावाला खूप आहे आणि रात्रीची एवढी. तर दिवसाचं ऊन पडतं आणि रात्रीची एवढी थंडी वाजते ना. तर तुम्हाला त्यानिमित्ताने माझा माहेरी बघायला भेटतो ना. हा माझा माहेरचा महाराजांचा पुतळा खूप सुंदर आहे. तर हे बघा, हे किती फास्ट फास्ट जात आहे. त्यांना मी यांच्या पाठी येत आणि बाकी बायका अजून माझ्या पाठी आहेत, कारण हे वाजणारे जे मुलं होते ना, ते खूप फास्ट चालत होते आणि आम्ही हळूहळू हळू जात होतो. तर त्यानंतर आम्ही पोचलो आता त्यांच्या घरी. तर आता मध्ये जातोय, तर देव वगैरे सगळे पूजा वगैरे करून घेतो. तर हे बघा, अजून चालूच आहे <laughs> हळूहळू. हे बघा, अजून पाठी पण आहेतच आणि बाकीचे बाहेर थांबलेले. तर आता पूजा वगैरे ते दोघंजण करतायत. तर कोणाकोणाकडे अशी पद्धत आहे तर नक्की मला कमेंट करा. तर खानदेश भागामध्ये तर आहेच आहे, तर अजून तुमच्या कोणाकडे असतील, माझे जे यूट्यूब फॅमिली आहे, तर नक्की मला कमेंट करा. तर खूप मज्जा येतो. तर त्यानंतर तर तुम्ही आता पुढची मजा बघूच शकणार, कारण त्यानंतर जेवढं म्हणजे जेवढे पाहुणे किंवा त्यांचं पूर्ण नातेवाईक जे असतात ना, तर पूर्ण ते म्हणजे देव नाचवतात. तर पुढे तुम्ही बघू शकणार, खूप मजा केली आम्ही आणि हिच्या लग्नात एवढा खूप मज्जा केली ना, खूपच मज्जा आली. तर त्यानंतर मीही भरपूर दिवस राहिली, कारण ह्यावेळेस कशी मुलांनाही सुट्टी होती आणि मीही 15 दिवस राहिली, तर खूप छान मज्जा आली. आणि तिला ना ते उखाणा वगैरे घ्यायला सांगत होती, पण ती नाही नाहीच बोलत होती, लाजत होती. तर मी तिला सांगितला आणि मग तो तिने घेतला, कारण मी तो घेणार होती, पण काय झालं, तिचा आवाज येतच नव्हता, त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता. तर खूप छान उखाणा तिला घ्यायला सांगितलं. त्यानंतर भाऊजींना बी सांगितलं, तर भाऊजींनी तर काही घेतलं नाही, पण त्यांनी फक्त तिचं नाव सांगितलं. तर त्यानंतर असे सूपमध्ये सगळे देव वगैरे देतात ते आणि पूजा तर झालीच आहे आता. तर त्यानंतर देव वगैरे झाले की मग आम्ही घरी जाऊ. तर घरी जाताना पण परत ते जसं तिकडनं आलो ना तर तसंच जायचं असतं. तर आता देव वगैरे देत आहेत ते, तर आता निघालो आम्ही. तर परत ते तसे चार पुरुष पकडतात आणि ते लोक मध्ये राहतात. तर परत तसंच. तर चला आता पुढचा बघू आपण, नाचायचा व्हिडिओ बघूया. तर मगाशी मी तुम्हाला बोललीच की आता आम्हाला देवा नाचवायचे. तर आता ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल. तर हे मुलं काही व्यवस्थित वाजत नव्हते, तर त्यामुळे आम्ही स्पीकर लावत होते. तर आम्ही सगळे इथे थांबले आता, तर ते स्पीकर लावत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चलो. तर बघू शकणार तुम्ही, मी एवढी थकली आहे ना, कारण एवढी नाचली, एवढी नाचली, खूप सारी नाचली, कारण आपलं घरचं लग्न असल्यावर मज्जा ही वेगळीच असते. त्यानंतर तिला आता हळदी कुंकू लावून घेते, कारण त्यांना मध्ये घ्यायचं आहे. तर देव घेऊन आलेत ना ते. तर त्यानंतर त्यांच्या पायावर पण पाणी वगैरे टाकते. तर त्यानंतर आता आमच्याकडे म्हणजे खानदेश भागामध्ये अडीच वर जेवायला ठेवतात, म्हणजे जोड्या जोड्याने. तर त्यानंतर मग बाकी सगळे जेवायला बसतात त्यांचं झाल्यावर. आणि जी नवरी असते ना, तर तिला असं त्यांच्याकडून लंगडी घालून जेवण घ्यायचं असतं, म्हणजे एक एक घास सगळ्यांकडून, आणि तिला आज तेच खायचं असतं. तर तो पाय टेकायचा नसतो, पण ही आमची बया पाय टेकत टेकतच जात होती, कारण लंगडीच घालायची असते. जोपर्यंत त्यांचं म्हणजे मागून होत नाही तोपर्यंत खाली टेकायचा नसतो पाय. पण आणि हिला आज एवढं म्हणजे तेवढं देतील ना ते तेवढंच खायचं आहे तिला. तर अशी परंपरा असते आमच्यात. तर ही बघा. आणि त्यानंतर मग दुपारी बांगडीचं फंक्शन होतं. तर सगळ्या गावच्या बायका वगैरे बोलून अशा बांगड्या वगैरे भरले जातात. तर मी तर काय घालत नाही, पण कसे तो मान असतो, तर त्यासाठी मी अर्धा डझन अशा बांगड्या घेतल्या मी. आणि त्यानंतर वहिनी पण आहे, तर सगळे त्यांचे पाहुणे, गावच्या बायका वगैरे बोलून असे बांगड्या वगैरे आमच्यात भरले जातात. तर कसा वाटला तुम्हाला देव नाचवायचा व्हिडिओ? तर मला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असणार तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलो करा. तर चला, पुढचा व्हिडिओ येणार आहे तुम्हाला मेहंदीचा, मेहंदी फंक्शनचा. तर त्याच्यातही आमची अशी धमाल मस्ती आहे. तर खूप मज्जा केली, खूप धमाल केली, तर बघू शकणार तुम्ही. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर काळजी घ्या, बाय, टेक केअर.